या आठवड्यासाठी ठळक असा हवामानाचा अंदाज या आठवडाभरासाठी देत आहे. तो असा, महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात अल्प ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता या आठवड्यात आहे. आता आपण हवामानविषयक सविस्तर माहिती आपण घेऊया. मान्सूननं हरियाणा, दिल्ली, राजस्थान, उत्तर प्रदेश, जम्मू काश्मीर व हिमाचल प्रदेशपर्यंत मजल मारली असून बराचसा भाग भारताचा त्यांनी व्यापला आहे. तसेच निर्धारित वेळेपूर्वी मान्सून वरील सर्व प्रदेशात पोहोचला आहे. महाराष्ट्रावर आठवडाभर एक हजार दोन हेक्टोपास्कल इतका कमी हवेचा दाब राहील. मात्र आठवडा अखेरीस शुक्रवारी व शनिवारी तो एक हजार हेक्टोपास्कल इतका कमी होणे शक्य आहे. त्यावेळेला पावसात वाढ होणं शक्य आहे. काही शेतकरी मंडळी यांनी मला असं सुचवलं की ती मिलीमीटरमधलं आम्हाला काही समजत नाही पाऊस. तर मी आता पहिल्यांदा एक मिलीमीटर एक तास पाऊस झाल्यास एक स्क्वेअर मीटर क्षेत्रात एक लिटर पाणी मिळू शकतं. तर एक हेक्टर क्षेत्रात दहा हजार लिटर पाणी मिळू शकतं. मात्र एक मिलीमीटर एक तास पाऊस झाल्यास असं एवढं पाऊस पाणी मिळू शकतं. हलका पाऊस अडीच मिलीमीटरपर्यंत जो पाऊस आहे तो हलका पाऊस समजला जातो. मध्यम स्वरूपाचा पाऊस दोन पॉईंट सहा मिलीमीटर ते सात पॉईंट सहा मिलीमीटर हा मध्यम स्वरूपाचा पाऊस समजला जातो. आणि मुसळधार पाऊस सात पॉईंट सहा मिलीमीटरच्या पुढे, मग तो पंधरा मिलीमीटर असेल, तीस मिलीमीटर असेल, मात्र पासष्ट मिलीमीटरच्या पुढं अतिमुसळधार पाऊस आणि अतिवृष्टी असं गणलं जातं. आता हे तुम्हाला मी पावसाचं गणित शिकवलं ते कायम लक्षात ठेवा आणि त्यानुसार मिलीमीटरमधला पाऊस तुम्ही देखील समजू शकता, अंदाज घेऊ शकता. आणि हे शिक्षणाचे धडे देण्याचाच हा आपला एक भाग आहे आणि त्यासाठीच हा आपण प्रोग्राम सुरू केलेला आहे. याची सगळ्यांनी लक्ष ध्यानात घ्यावं.